दत्ता, रानात मुगले भारी आलाय. हा, आता हे दोन चार बाया बागला खुरपायला. मग दत्ता काय म्हणतो?
काय म्हणता काय काय म्हणता तुमचंच बघता काय मुगाचं? पैसे द्या मला, जायचंय गावाकड. आमचा बी बघू द्या की मुग आता.
आता मुग झाला ना मग देतो बाबा तुला पैसे.
आणि तवर आमचा जाईन करपून.
काय मुग कर पण हा, एवढा महिनाभर इथं बसून खाल्लं तेव्हा ना तुझ्या मुगाची तुला काळजी लागली. इथं कॉलेजच्या नावाखाली पुरीच्या मागं हिंडतोय, गावात भांडणं करतोय, तेव्हा नाही तुला तुझ्या मुगाचं कळलं? हा बोल ना, आता काय दातखिळी बसली का तुझी?
अरे ते काय करताय गं?
काय नाही, आता तर रानातून आलो. तू कुठे चालला?
दीदीला कॉलेजवरून आणायला चाललोय. तुम्हाला माहिती काय उद्या गावात स्पर्धा आहे.
काय रे, कशाची?
अहो तंटमुक्तीवाल्यांनी ना भांड्याची स्पर्धा ठेवली आहे.
भांडायची?
भांड्याची? भांड्याची स्पर्धा? आता काय तंटामुक्तवाल्यांनी भांडणं सोडण्याऐवजी काय भांडणं लावायची स्पर्धा चालू केली काय?
काय माहिती बा.
त्याचे दोन नियम आणि दोन विषय पण येत.
नियम?
कोणचे नियम?
कोणते नियम आहेत?
कुणीही अपशब्द वापरायचा नाही आणि कुणीही कोणालाच इजा करायची नाही, असे दोन नियम येत. घ्या की तुम्ही पण भाग. हा काय हे आहे ना भांडकुदळ.
व्हायला का ह्यो व्हायला का भांडकुदळ?
आणि ते काय असं फुकाट फुकाट नाही बक्षीस त्याचं.
बक्षीस
एक हजार रुपये एक बक्षीस त्याचं.
दाजी घ्यायचा काय भाग?
हा अरे घे ना दत्ता तू भाग.
आणि हा दोन विषय पण येत.
अरे मायरा विषय कोणचे ते सांग ना.
विषय असे येत, कुपनाची लाईन आणि पाण्याची लाईन.
कुपनाची लाईन आणि पाण्याची लाईन.
हा हे दोनच विषय दिलेत फक्त.
मायऱ्या नुसतंच भांडायचं होय?
नुसतंच भांडायचं.
दाजी माझ्या आवडीचा विषय आलाय की आता मी पण भाग घेतो की आता.
दत्ता असं पण तुला भांडणाची लय आवड आहे, तू शंभर टक्के जिंकून राहत्यात.
हा आणि मग
पण ना बक्षाची रक्कम जरा जास्त पाहिजे होती, किमान पाच हजार रुपये तरी पाहिजे होती.
हा ना,
हा पण काय हरकत नाही, मी काय करतो तुम्हाला शिकवतो कसे भांडणं करायची ती. बरं मायरा तुला किती वेळ आहे?
मला अजून एक तास आहे जायला.
आहे ना, बरं लाव गाडी स्टँडला आणि ये इकडे.
हा
दाजी तुम्हाला आम्हाला शिकिता का?
आणि मग
चला बरं.
इकडे या. होय पोरांनो, अरे तुम्हाला स्पर्धेत भाग घ्यायचा म्हणलं ना तर तुम्हाला ना बायांसारखंच भांडावं लागेल.
बायांसारखं?
हा, बाया कशा भांडणं करतात तसं तुम्हाला भांडावं लागेल, म्हणजे तुम्ही जिंकतान. अरे त्यांच्यासारख्या जर तुम्ही शिव्या दिल्या ना, त्यांच्यासारखे जर असं एकदम असं भयंकर भांडलात ना तर तुम्ही शंभर टक्के जिंकतान.
बरं आम्हाला द्या ना ट्रेनिंग आम्हाला.
बरं बरं
करून दाखवा करून.
बघा अगं ए मनचंदे, हा सटवे, माझ्या नादी लागती काय तू? माझ्या नादी लागती? अगं मी पाण्याला आले की लगेच तू येतीस. हा मी जर एखाद्या साड्याच्या दुकानात गेले की लगेच तुझा नवरा घेऊन पण त्याच दुकानात येतीस आणि माझ्यासारखी साडी घेतीस. अगं जळकुंडे, अगं माझी बरोबर करतीस बाई. मी चालले की लगेच चुकतीस, मी चालले की लगेच कोणाला तरी कुचकुच बोलतीस. हा तुला एवढंच एवढंच जमतंय फक्त एखाद्याचं साड्या लाव, चुगल्या लाव. हा अगं ए, हा कुठं आता तात्या तू पण भांड ना असं.
मी बी भांडू?
हा भांड.
मला जमन काय दाजी?
मी तुला शिकलो तसं कर ना तू.
होय गे सटवे, आज ना आली टुरुक टुरुक पाण्याला तर लागली होय शानपण ह्यापलायला. तुलाच लय येतंय काय बोलायला? हा माझ्या नवऱ्याला जर समजलं ना आता असा चिचिन ना तुला तुझ्या नवऱ्याला सटवे.
दत्ता भारी जमतंय तुला,
मग तुमच्यासारखा गुरु असल्यावर काय झालं?
पण स्पर्धेचा नियम आहे की अपशब्द वापरायचे नाहीत म्हणून.
बर बर.
चला बसा खाली. होय अरे पण मी म्हणतो हे तंटामुक्तीवाल्यांनी ही अशी आडमुठ्या पद्धतीची स्पर्धा का ठेवली असन?
काय का ना ह्यांचा काय प्लॅन तर नाही ना?
त्यांचा प्लॅनच दिसतोय बघ.
असन असन.
जो जास्त शिवे देईन, जो जास्त भांडण, त्यांना ते आत नेऊन टाकत असतील. हा असंच काहीतरी ह्यांचा प्लॅन दिसतोय, म्हणूनच त्यांनी ही अशी स्पर्धा ठेवली आडमुठी.
तसंच असन दाजीराव.
हा
गावात आपल्यासारखी बांधणं होत्यात ना, त्याच्यामुळे ह्यांनी असं केलंय नियोजन.
अरे आतापर्यंत अशी कधी स्पर्धा आलीच नव्हती राव, मी ऐकलं सुद्धा नव्हतं.
पहिल्यांदा चालली स्पर्धा,
हा अरे गाव सुधारायला चाललेत का गाव बिघडायला चाललेत?
असाच प्लॅन दिसतोय राव. चला मग, लय झालं तुमच्या संग टाइमपास, मला जायचंय दीदीला आणायला. जाऊ का मग?
हा चल दत्ता आपण बी जाऊ.
बघू गावातलं काय नियोजन आहे आता आधी.
गावात कोणी घेतला असं ना.